रस्त्यावर नमाज पडणाऱ्या मुस्लिम समाजाच्या एका गटाला एक पोलीस अधिकारी लाथा मारत असल्याचा व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. यानंतर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले असून त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. शुक्रवारी मुस्लिम समाजाचे काही लोक वर्दळीच्या रस्त्यावर नमाज पडत होते. यावेळी दिल्लीच्या इंद्रलोक भागातील एक अधिकारी तिथे येतो आणि त्यांना हटवण्यासाठी त्यांना लाथा मारायला सुरुवात करतो. इंद्रलोक भागातील एक मस्जिद परिसरात काही लोक रस्त्यावर नमाज पडत होते. यावेळी त्यांना रस्त्यावरून हटवण्यासाठी पोलीस अधिकाऱ्याने त्यांना लाथा मारल्या. एकाच्या मानेवर देखील मारल्याचं व्हिडिओमधून दिसत आहे. यानंतर लोक जमा झाले. पोलीस अधिकारी आणि लोकांमध्ये बाचाबाची होत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मशिदीमध्ये जागा नव्हती, त्यामुळे मुस्लिम समाजातील लोक रस्त्यावर येऊन नमाज पडत होते. कायदा आणि सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. त्या अधिकाऱ्याला निलंबित करायला नव्हते पाहिजे असे अनेकांचे मत येत आहे, कारण की तो सुद्धा त्याची ड्युटी करत होता. त्याला काहीतरी शिक्षा करायची, परंतु निलंबित करायला नव्हतं पाहिजे असे अनेक लोक म्हणत आहेत.